नमस्कार, आपण पाहतात Learn with Joy with C N Patil YouTube channel. या चॅनलवर आपण फक्त आणि फक्त शैक्षणिक माहितीचे व्हिडिओज पाहत असतो. आज आपण एक असाच एक नवीन माहितीचा जुन्या पेन्शनच्या बाबतीतला व्हिडिओ पाहणार आहोत. तो म्हणजे एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त म्हणजे विना अनुदान तत्वावर किंवा अंशतः अनुदानित तत्वावर नियुक्त नंतर शंभर टक्के अनुदानावर आलेल्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना जुनी पेन्शन देण्याबाबत समिती नेमली गेलेली आहे. त्या समितीमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे, केव्हा नेमली गेली, अहवाल कधी द्यायचा आहे आणि समितीमध्ये कोण कोण सदस्य आहेत त्या बाबतीतचा हा व्हिडिओ. आपण नेमकी काय माहिती आहे, जी आर काय आहे नेमका तो पाहण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा भेट दिली असेल आणि अद्याप चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जेव्हा मी नवीन माहितीचे व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होतील. तर बघूया मित्रांनो काय आहे नेमकं जी आर मध्ये काय म्हणतं महाराष्ट्र शासन. महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागाने आजच तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी एक समिती नेमलेली आहे. समिती नेमकी आयुक्त शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली तपासणी समिती गठीत करण्याबाबतचा हा जी आर आहे. काय आहे नेमका या जी आर मध्ये म्हटलेलं की माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली बावीस सात दोन हजार चोवीस रोजी झालेल्या बैठकीमध्ये उपस्थित विधान परिषद जे काही सदस्य यांनी ऐन वेळचा विषय म्हणून एक अकरा दोन हजार पाच पूर्वी टप्पा अनुदानावर असलेल्या व एक अकरा दोन हजार पाच नंतर शंभर टक्के अनुदानावर आलेल्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांना जुनी पेन्शन लागू करण्यासंदर्भात एक विषय मांडला आणि सदर विषयी चर्चेदरम्यान विशाल सोळंकी तत्कालीन आयुक्त महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अध्यक्षतेखाली सम्यक विचार समितीने सादर जो काही अहवाल केलेला होता त्याच्यामध्ये आर्थिक भाराबाबत सादर करण्यात करण्यात आलेल्या माहितीस अनुसरून बैठकीस उपस्थित विधान परिषद सदस्यांमार्फत एक आक्षेप नोंदवण्यात आलेला होता आणि त्याला अनुसरून एक अकरा दोन हजार पाच पूर्वी टप्पा अनुदानावर असलेल्या आणि दिनांक एक अकरा दोन हजार पाच नंतर शंभर टक्के अनुदानावर आलेल्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांच्या बाबतीत आयुक्त शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली सम्यक विचार समितीने सादर केलेल्या आर्थिक भाराबाबत पुनर्तपासणी करण्याकरिता एक समिती गठीत करण्याचं निर्देश देण्यात आलेले होते. त्याप्रमाणे आयुक्त शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती गठीत करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि म्हणून त्यासाठी ही समिती स्थापन केलेली आहे.
याच्यामध्ये नेमकं ती समिती काय करणार आहे ते पुढे आपण बघणारच आहोत. तत्पूर्वी या समितीमध्ये कोण कोण सदस्य आहेत, कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आलेली आहे, त्याच्यामध्ये श्री सूरज मांढरे हे अध्यक्ष आहेत. त्याच्यानंतर माननीय श्री किशोर दराडे विधान परिषद सदस्य हे सदस्य आहेत आणि पुढील सर्व सदस्य आहेत माननीय श्री जयंत आसगावकर विधान परिषद सदस्य, माननीय श्री ज्ञानेश्वर म्हात्रे विधान परिषद सदस्य, माननीय श्री जगन्नाथ अभ्यंकर विधान परिषद सदस्य, माननीय श्रीमती मनीषा कायंदे माजी विधान परिषद सदस्या, डॉक्टर संगीता शिंदे, श्री शिवाजी खेडकर खांडेकर सॉरी संचालक माध्यमिक आणि उच्च माध्यमिक. त्याच्यानंतर याच्यामध्ये शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे जे शिक्षण संचालक होते ते प्राथमिक संचालक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे, उपसचिव शिक्षक व शिक्षकेतर आणि सहसंचालक उपसंचालक शिक्षण आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे एवढे त्या ठिकाणी हे सदस्य आहेत. तर यांना एक महिन्याच्या आत हा अहवाल जो आहे तो सादर करायचा आहे. याच्यामध्ये कार्यकक्षा काय आहे नेमकी यांची, सेवानिवृत्त होणाऱ्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सेवानिवृत्तीचा प्रत्यक्ष दिनांक काय आहे आणि अशा शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांची संख्या किती आहे, त्यानुसार सेवानिवृत्त विषयक लाभ अदा करावाय करावयास जर म्हणजे लाभ जर त्यांना द्यायचा असेल तर प्रत्यक्ष खर्च किती होईल, संपूर्ण खर्चाचा वर्षनिहाय तपशील कसा असेल आणि सेवानिवृत्त विषयक प्रत्येक लाभ निहाय खर्चाचा वर्षनिहाय तपशील हा इत्यादी यांना द्यायचा आहे एक महिन्याच्या आतमध्ये. तर बघूया नेमकं समिती कोणता अहवाल देते, कसा अहवाल देते आणि त्याचा फायदा या कर्मचाऱ्यांना होतो किंवा नाही ते लवकरच एक महिन्याच्या आत आपल्याला कळणार आहे आणि या अहवालाची आपण वाट पाहूया. या ठिकाणी आपण थांबूया, पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटणारच आहोत, तोपर्यंत थांबतो. Thank you.